नमस्कार बंधू भगिनींनो, सिद्धांतांसाठी दृष्टांत या सदराखाली आज आपण चेंगट माणसाचा एक दृष्टांत या ठिकाणी पाहणार आहोत. सिद्धांत असा आहे की संतांनी सांगितलं की जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेंच करी. जीवनामध्ये काहीतरी आपण दातृत्वाची भावना आपल्या अंतःकरणामध्ये ठेवली पाहिजे. आपल्याकडं काही नसेल अशा वेळेला काही आपण नाही दिलं तर एखाद्या वेळेस चालेल, परंतु आपल्याकडे भरपूर आहे, परंतु असताना देखील जर आपण चेंगटपणा करत असो तर एक माणूस म्हणून आपली दातृत्वाची भावना आपण मारून टाकतोय असं होईल. या संबंधानं असं सांगितलं जातं की एक साधू एका घरी दान मागण्यासाठी येतो. झोपडीचा दरवाजा लावलेला आहे आणि मधून आवाज येतो की महाराज, आमच्याकडं देण्यासारखं काहीही नाही आहे आणि म्हणून आम्ही आपल्याला काही देऊ शकत नाही आहे. असा आवाज ऐकल्याच्या नंतर महाराजांनी सांगितलं की काही द्यायला नसेल तर कमीत कमी तुमच्या घराच्या समोर मुठभर माती तरी असेल, ती माती तरी माझ्या झोळीमध्ये टाका. आणि खरोखरच एक छोटी मुलगी बाहेर येते आणि आपल्या झोपडीच्या बाहेरची मुठभर माती घेते आणि त्या संन्यासी महाराजांच्या झोळीमध्ये टाकते आणि संन्यासी महाराज आशीर्वाद देतात आणि तिथून निघतात. सोबतच त्यांचा शिष्य असतो. तो शिष्य महाराजांना विचारतो की गुरुदेव, मला काहीच कळालं नाही की आपण तिच्याकडे देण्यासारखं काही नसताना एकतर तिच्याकडनं घेण्याचा तुम्ही हट्ट धरला, पण धरला तर धरला, या झोळीमध्ये आपण मुठभर माती घेतलेली आहे, ही माती घेण्याचा उद्देश काय? आणि त्यावेळेला गुरुनं दिलेलं उत्तर अत्यंत महत्त्वाचं आहे. गुरु म्हणाले की शिष्या, एक गोष्ट लक्षात ठेव की बरोबर आहे, तिच्याकडे देण्यासारखं काही नव्हतं त्या माता भगिनींकडं, मुलीकडं आणि आईकडं, म्हणून जर मी तसाच गेलो असतो तर तिच्या अंतःकरणामध्ये जी दातृत्वाची भावना आहे ती तशीच मरून गेली असती आणि पुढे आल्यानंतर देखील तिनं दिलं नसतं. त्यामुळं तिच्यातली दातृत्वाची भावना मरू नये म्हणून मातीच्या का रूपानं असेना, परंतु तिनं दान करावं आणि तिच्यातली दातृत्वाची भावना जिवंत राहावी म्हणून मी ही माती झोळीमध्ये घेतलेली आहे. असं सांगितल्याच्या नंतर शिष्याच्या लक्षात आलं की खरोखरच गुरु किती श्रेष्ठ आहेत. म्हणजे आपल्याकडं अशा कथांच्या मधनं, अशा दृष्टांतांच्या मधनं आपण दातृत्व विकसित करण्याची भावना आपल्या संस्कृतीमध्ये अत्यंत महत्त्वाची मानली गेलेली आहे. आणि त्याच पद्धतीनं ह्या सगळं काही ऐकून वाचून देखील बरीच माणसं जीवनामध्ये अत्यंत चेंगटपणा करतात, चेंगूस असतात. आणि अशाच एका चेंगट माणसाचा किंवा चेंगूस माणसाचा दृष्टांत या इथे घेतलेला आहे, ज्यातनं आपल्याला हे सांगायचं आहे की त्याच्याकडे असून देखील दातृत्वाची भावना नाही, तर हे आपल्या लक्षात यावं म्हणून आपल्याकडे असलेलं आपण दिलं पाहिजे. दातृत्व भावनेतनं पळ काढण्याचा प्रयत्न केला नाही पाहिजे. हा या दृष्टांतातनं सिद्धांत आपण लक्षात घ्यावा असं मला या निमित्तानं सांगायचं आहे. एक व्यक्ती पंढरपूरला जातो आणि त्याला माहिती आहे की पंढरपूरला आपण दिवसा जर चंद्रभागेवर आंघोळीला गेलो तर निश्चितपणे आपल्याला कोणी ना कोणी काहीतरी मागेल आणि मग त्याला आपल्याला काहीतरी द्यावं लागेल. त्यापेक्षा तो चेंगट माणूस विचार करतो की आपण रात्रीच्या अंधारातच जाऊन आंघोळ करावी, जेणेकरून तिथं आपल्याला मागायला येणारा कोणीच असणार नाही. आणि म्हणून हा चेंगट माणूस रात्री अकरा वाजता चंद्रभागेचं स्नान करून असा बाहेर पडणार. तेवढ्यामध्येच आता हा दृष्टांतच आहे, देवाच्या लक्षात येतं की याची आपण दातृत्वाची परीक्षा बघितली पाहिजे. आणि म्हणून देव त्याच्याजवळ येतात आणि त्याला म्हणतात की काहीतरी मला दान दे. हा चेंगटच होता. तो म्हणतो की आता माझ्याजवळ काही नाही आहे दक्षिणा देण्यासाठी. आणि तो म्हणतो की माझ्याजवळ तर आता काही पैसे नाही आहेत, घरी पैसे आहेत, घरी गेल्याच्या नंतर मी पैसे देतो, सायंकाळी चार वाजता तुम्ही घरी या, मी तुम्हाला पैसे देतो. आणि नंतर या ठिकाणी पंढरपुरामध्ये ज्या ठिकाणी तो राहतोय, आता देवच आहे त्याला माहिती आहे, तिथे गेले चार वाजता आणि म्हणाले की पैसे दे. तर तो म्हणाला की दिले असते परंतु माझ्याकडे सुट्टे पैसे नाही आहेत, असं करा उद्याला या, नक्की मी तुम्हाला दक्षिणा किंवा दान देतो. आता देव म्हणतो ठीक आहे, उद्या नक्की देशील ना? नाही ना म्हणले, नक्की देतो नक्की देतो, उद्या या. देवाला वाटलं चला उद्या जाऊया. देव उद्याला गेले आणि त्याला मागाव असा विचार करतायत. तेवढ्यामध्ये ह्या माणसानं हुशारी केली, पंढरपुरातनं पळ काढला आणि डायरेक्ट आपलं गाव जे की तिथून तीन चारशे किलोमीटरवरती दूर आहे त्या गावात गेला. देवाला माहित होतं की त्याचं गाव कोणतं आहे, तो कुठं पोहोचलाय. लगेच दुसऱ्या दिवशी देव त्याच्या गावामध्ये त्याच्या घरी दत्त म्हणून पोहोचला आणि दरवाजात जाऊन म्हणाला भिक्षाम देही किंवा दान द्या, अशा पद्धतीची मागणी केली. हे बघितल्याबरोबर तो चेंगट माणूस परेशान झाला की आता काय करावं, त्याच्या काही लक्षात येईना. तोही महारथीच होता. तो म्हणाला बाबा महाराज थोडा वेळ थांबा, मी बाहेर जाऊन येतो. आणि त्याला देव आहे हे त्याला माहिती नाही आहे. हाच माणूस आपल्या पाठीमागे लागतोय असं समजून थोडा वेळ थांबा मी बाहेर जाऊन येतो म्हणतो आणि बायकोला सांगून जातो की पा आता मी बाहेर जातो, एक दिवस घरीच येत नाही आणि यांना घरी आला तर मालक घरी नाहीत म्हणून सांग. देवाला त्याच्या अंतःकरणातलं सगळं समजतं.
तो बाहेरून जाऊन येतो म्हणून जे जातो ते परत येतच नाही आहे. दुसऱ्या दिवशी परत येतो. परत आल्याच्या नंतर देव पुन्हा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी येतात आणि देव विचारतात की दान द्या म्हणून पुन्हा बोलतात. त्यावेळेला तो म्हणतो की आता काय करावं, हा तर काही पिछा सोडत नाहीये. तो बायकोला सांगतो, हे पहा असं कर, मी मेल्यासारखं करतो आणि मी मेलोय म्हणून सगळ्यांना सांग, म्हणजे हा पुन्हा माझा पिछा करणार नाही, जाऊ द्या रे हा मेलाय, आता याला काय मागावं म्हणेल. आणि मग तो निघून गेला की मी पुन्हा उठून बसतो, असा विचार करून तो बायकोला सांगतो. देव येतात आणि पुन्हा मागतात की पैसा दे. बायको म्हणते, अहो रात्रीच माझा नवरा मेला की, आणि म्हणून ती जोरजोरात रडायला लागते. लोक जमा होतात, हेही मेल्याचं सोंग घेऊन पडतो. तेवढ्यामध्ये त्याला ती काय आपल्याकडे ताटी म्हणतात किंवा तिरडी बनवली जाते आणि या तिरडीवर त्याला टाकलं जातं. हा एवढा चेंगट आहे की सगळं सोयरे धायरे जमलेले आहेत, त्याला तिरडीवर बांधलंय आणि आता स्मशानाकडं जाण्यासाठी घेऊन जाणार आहेत. इतकं सगळं होत असताना देखील हा माणूस इथं आहे याचा चाहूल त्याला लागल्यामुळं, कारण बायको रडताना बोलत असते ना, जाना हो माझा नवरा मेला हो, तुम्ही कशाला त्याच्या मागं लागले हो. आणि मग तो जोपर्यंत जात नाही तोपर्यंत हा काही उठायचा विचार करत नाही. देव शेवटी विचार करतो की हा फारच चेंगट दिसतो, आता याची आपण खरीच परीक्षा घेतली पाहिजे. आणि मग देव या ठिकाणी त्याला म्हणतो की बाबा रे, आता तुला जाऊन लोक स्मशानात जाळतील, की एक काम कर, तू मरू नको, तुझा पैसा सुटला. तुझा पैसा सुटला म्हटलं की तो म्हणतो मग पट्ट्या उठला आणि तो त्या तिरडीवरती उठून बसतो. देव म्हणतो याच्या पाठीमागं लागण्यात काही अर्थ नाही आहे, कारण याला देण्याची याच्याकडे वृत्तीच नाही आहे. दातृत्व वृत्तीपासनं हा पासनं हा दूर गेलेला आहे. आणि अशी माणसं आज आपल्याला समाजामध्ये पावलो पावली बघायला मिळतात की ज्यांच्याकडं असतं खूप, परंतु त्यांना जर म्हटलं एखादा वारकरी आला आणि म्हणाला येऊन मधुकरी, तर हे लोक म्हणतात जा पुढच्या घरी. म्हणजे या लोकांना इतरांना काही द्यावं असं वाटतच नाही. उलट मागणाऱ्याची टिंगल करणे, मागणाऱ्याला काहीतरी वेडं वाकडं बोलणे, अशा प्रकारच्या वृत्तीचे लोकही समाजव्यवस्थेमध्ये असतात. संतांचं म्हणणं असं आहे की जोडोनी या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेंच करी, चांगल्या कामासाठी. मागणाऱ्याची वृत्ती चांगली असेल, खरोखरच त्याची अडचण असेल आणि आपल्याकडे देण्यासारखं जर असेल तर आपण निश्चित दिलं पाहिजे.
कारण दातृत्वाचा भाव आपल्या अंतःकरणात असणं ही खरी आपली आपण सुसंस्कृत असण्याची भावना आहे. मग ते ज्ञानाचं दान असेल, मग ते अन्नदान असेल, मग ते पैसा दान असेल, कोणतं का दान असेना, मग ते आपलं रक्तदान असेल, मग ते मतदान असेल, कोणतंही दान असो, देण्याची वृत्ती आपल्यामध्ये निश्चितपणे जिवंत राहावी. अन्यथा काय माणसं समाजव्यवस्थेमध्ये असतात की पैसा द्यावा लागतो म्हणून मृत्यूचं सोंग करण्यापर्यंत या ठिकाणी नाटक करणारी माणसंही आपल्याला पाहायला मिळतात. तर असं न करता आपण दातृत्व भाव जिवंत ठेवला पाहिजे. एवढाच सिद्धांत आपल्या लक्षात येण्यासाठी हा छोटासा दृष्टांत आपल्यासमोर ठेवलेला आहे. बरीच माणसं अशी असतात की ते तर चेंगट असतात. एक माणूस चेंगट होता म्हणे, त्याला दोन मुली होत्या. तो इतका चेंगट होता की एक सुपारी, सुपारी म्हणजे छाली सुपारी असते की नाही, तर ती छाली सुपारी तो किती दिवस खायचा, तर त्याला म्हणे चार महिने एकच सुपारी चार महिने खात असायचा. तर हा किती चेंगट असेल बघा. परंतु त्याला असं वाटायचं की माझी ही चेंगटपणाची परंपरा सांभाळणारा जावाई मला मिळाला पाहिजे, आणि म्हणून त्यानं तसाच जावई निवडला. तो जावाई तर कसा होता म्हणे, हा कमीत कमी चेंगट माणूस चार महिन्याला तरी एक सुपारीचं खांड म्हणा किंवा एक सुपारी अखंड सुपारी संपवत असेल. तो जो जावई त्यानं निवडलेला होता तो जावई तर काय करायचा म्हणे की जेवण झालं की त्यानं आपल्या चौकटीलाच अशी लोंबकळ सुपारी बांधलेली होती, जाताना फक्त जीभ त्या सुपारीला लावायचा, चाटायचा आणि निघून जायचा. या सासऱ्याला वाटलं की जावई काही का असेना चेंगटपणाची आपली परंपरा पुढे चालवणारा मिळालाय, म्हणून सासरा अत्यंत खुश होता. परंतु त्याला असं वाटलं की आता ह्या दुसऱ्या छोट्या मुलीचा नवरा ही परंपरा चालवणारा मिळेल की नाही. परंतु असं सांगतात की तो त्याच्या पुढचा होता. तो कसा मिळाला म्हणे, तो तर असा होता की हा हा जो सासरा होता तो एक सुपारी अखंड चार महिने त्याला लागायची संपवायला, दुसरा तर नुसता जीभ चाटायचा आणि त्या सुपारीला आता त्याला संपवायला किती वर्ष लागत असतील बघा. आता तिसरा जो जावई त्याला मिळाला तो कसा आहे, तर तो तर म्हणे त्यानं त्या चौकटीला सुपारी बांधलेली होती, जेवण झालं की फक्त सुपारी हुंगायचा आणि निघून जायचा. आणि मग त्या सासऱ्याला वाटलं की वाह, हा तर माझी खरी परंपरा चालवणारा मला जावई मिळाला. तर समाज व्यवस्थेमध्ये असेही काही माणसं आपल्याला पाहायला मिळतात. तर आपल्याला अशा माणसांच्या मध्ये आपली गंता न होता कुठेतरी आपल्याकडं कुठल्याही बाबतीतला का असेना परंतु दातृत्व भाव असावा एवढीच अपेक्षा या दृष्टांताच्या माध्यमातून व्यक्त करून या ठिकाणी मी माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. नमस्कार.